मेट्रोच्या कामामुळे घोडबंदर रोडवर जबरदस्त वाहतूक कोंडी होत आहे. वाहतूक कोंडीमुळे येथून प्रवास करणारे वाहन चालक आपला व इतरांचा जीव धोक्यात घालत उलट दिशेने गाड्या चालवताना दिसतात. त्यामुळे येथे अपघाताचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. आता याला आळा बसावा म्हणून कासारवडवली वाहतूक पोलिसांनी अशा बेलगाम वाहन चालकांवर गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली आहे. कायद्याचे भय असल्याशिवाय आपल्या देशात नियम पाळले जात नाहीत, हे दृश्य आपण नेहमीच पाहतो. आपल्या देशातील वाहन चालक तर गुपचूप सिग्नल तोडणे, चुकीच्या दिशेने गाडी चालवणे, भरधाव गाड्या पळवणे इत्यादी नियमबाह्य कृत्य त्यांच्याकडून नेहमीच केले जातात. गेले अनेक महिने ठाण्यातील घोडबंदर रोडवर मेट्रोचे काम जोरात सुरू आहे. येथील सर्व्हिस रोडवर देखील जलवाहिनी आणि मलवाहिन्यांची कामे सुरू आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. वाहतूक विभागाने येथून गाड्या चालवणाऱ्यांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिले असले तरीही लवकर प्रवास करण्याच्या नादात वाहन चालक या महामार्गावर विरुद्ध दिशेने वाहने चालवतात. त्यामुळे ते स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालतात. त्यांच्या या नियमबाह्य कृत्यामुळे अनेक अपघात यापूर्वी घडले आहेत. या बेलगाम वाहन चालकांना वटणीवर आणण्यासाठी कासारवडवली वाहतूक पोलिसांनी कायद्याचा बडगा उगारला आहे. घोडबंदर रोडवरील विजय गार्डन ते सूरज वॉटर पार्क आणि पातळीपाडापर्यंत नियम मोडून विरुद्ध दिशेने गाडी चालवणाऱ्या चौघांवर भादवी कलम 279 खाली कासारवडवली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई आता यापुढे अशीच सुरू राहणार असल्याची माहिती कासारवडवली वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांनी Thane Batmidar वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. आता या कारवाईला घाबरून तरी वाहनचालक गाडी चालवताना नियमांचे पालन करतील अशी आशा पोलीस व्यक्त करीत आहेत.
मागील 6 महिन्यापासून घोडबंदर रोडवर मेट्रोचं काम चालू आहे आणि त्यामुळे रस्त्याच्या मधोमध तरी बॅरिकेड्स लावलेले आहेत. रस्ता जरा अपुरा पडतोय, त्यामुळे लोक ट्रॅफिक वगैरे होते. परंतु आम्ही लोकांना पर्यायी व्यवस्था दिलेली आहे. त्यांना सर्व्हिस रोडने जायला पाहिजे. सर्व्हिस रोडसुद्धा खोदलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांनी थोडा पाठीमागून वळून दुसऱ्या सिग्नलकडे जायला पाहिजे. पण लोक काय करतात तर त्यांना लवकर जायचं असतं किंवा त्यांना शॉर्टकट शोधतात आणि त्याच्यामुळे ह्या हायवे असून देखील ते उलट्या बाजूला जातात आणि त्यामुळे बरेचसे इथे अपघात होण्याची शक्यता असते आणि अपघात झालेले आहेत. ते होऊ नये, लोकांमध्ये एज्युकेशन व्हावं का त्यांनी रॉंग साईडने जाऊ नये, त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा कोणी ऐकत नाही. म्हणून आम्ही आजपासून त्यांच्यावर कडक कायदेशीर IPC प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे ठरवलं आणि आज आम्ही त्यांच्यावर जवळजवळ 4 लोकांच्या गाड्या आम्ही जप्त केल्या आणि वडवली पोलीस स्टेशनला त्यांच्यावर 279 प्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि हे गुन्हे आता ही कारवाई आम्ही आता ही सतत ठेवणार आहे, जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की रॉंग साईड झाल्यानंतर किती धोकादायक असते, त्यांच्या स्वतःच्या जीवाला धोका असतोय, परत त्यांच्या दुसऱ्यांच्या लोकांसाठी दुसऱ्यांसाठी पण धोकादायक आहे, ते होऊ नये आणि ह्यासाठी आम्ही ही कडक उपाययोजना करण्याचे ठरवलेलं आहे.
Bureau report Thane, Thane Batmidar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Thane Batmidar वृत्तवाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खाली असलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करा. तसेच नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता 9819778403. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला Thane Batmidar वृत्तवाहिनीच्या ईमेल आयडीवर देखील आपल्याला संपर्क करता येईल.